गुड मॉर्निंग, नमस्कार. आपल्या चॅनेलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज एकोणीस जुलै सकाळचे साडे अकरा वाजायला आलेले आहेत आणि आपण आहोत राधानगरी धरणस्थळी. काल रात्रभर पावसाने चांगलीच जोरदार बॅटिंग राधानगरी परिसरामध्ये केलेली आहे आणि आपण बघू शकत असाल, हे राधानगरी धरणाच्या खालच्या बाजूचं चित्र आपण पाहत आहात. हा खाजगी पॉवर हाऊस आहे. या ठिकाणाहून चौदाशे क्युसेक्सनं पाण्याचा विसर्ग हा भोगावती नदीपात्रामध्ये सुरू आहे. आज सकाळी सहा वाजेपर्यंत राधानगरी परिसरामध्ये एकशे त्रेसष्ट मिलीमीटर पाऊस झालेला आहे आणि आत्तापर्यंत एक जूनपासून आत्तापर्यंत दोन हजार एकोणपन्नास मिलीमीटर पावसाची नोंद राधानगरी डॅमच्या परिसरामध्ये झालेली आहे. आज सकाळची सहा वाजताची पाणी पातळी जी आहे ती तीनशे तीस फूट ऐंशी इतकी आहे. तीनशे सत्तेचाळीस पॉईंट पन्नासला धरण पूर्ण भरले जातं, म्हणजे आता एक सतरा फूट पाणी पातळी बाकी आहे. गेल्या वर्षीपेक्षा साडेसहाशे सातशे मिलीमीटर पाऊस जास्त झालेला आहे, आपण बघू शकताय. यावर्षी पावसाचं प्रमाण थोडं जास्त आहे आत्तापर्यंत पडलेल्या पावसामध्ये. आणि हे भोगावती नदीपात्रामध्ये चौदाशे क्युसेक्सनं पाण्याचा विसर्ग हे जे हायड्रो प्रोजेक्ट प्लॅन्ट आहे, जलविद्युत निर्मितीगृह, यामधून केला जात आहे. आपण बघू शकताय, सध्या थोडीशी पावसाने विश्रांती घेतली तरी सकाळी नऊपर्यंत राधानगरीमध्ये पावसाचा जोर चांगला होता. आता थोडंसं पाऊस कमी झालेला आहे, पण निश्चितच पुन्हा पावसाला सुरुवात होईल असं, कारण मुसळधार पावसाचा अंदाज हवामान खात्याने सुद्धा दिलेला आहे. त्यामुळं अलर्ट राहा आणि राधानगरी परिसरातील कोणत्याही माहितीसाठी, पावसाच्या अपडेटसाठी आमच्याशी संपर्कात राहा. धन्यवाद.